नमस्कार. आजची मराठी कथा या चॅनलवर मी सिद्धांत आपले मनापासून स्वागत करतो. विविध प्रकारच्या कथा व कादंबरी ऑडिओ स्वरूपात आपण या चॅनलवरून नियमित ऐकत असतो. आज पाहणार आहोत त्रिकाल सत्य या भयकथेचा भाग दुसरा. भयकथेच्या लेखिका आहेत सौ हेमा येणेगुरे मॅडम आणि आवाज सिद्धांत. तत्पूर्वी मला प्रोत्साहन देण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब तसेच कथांना लाईक्स आणि कमेंट करण्यास विसरू नका, कारण तुमचा प्रत्येक सबस्क्राईब मला प्रेरणा देणार आहे आणि सबस्क्राईब केल्यामुळे पुढे येणाऱ्या प्रत्येक कथेचे नोटिफिकेशन तुम्हाला मोबाईलवर कस कथा प्रसिद्ध झाल्या झाल्या लगेच मिळणार आहे. तेव्हा सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मोफत आहे ते. सुरुवात करूया आजच्या कथाभागाला. कथेचं नाव त्रिकाल सत्य एक गुपित आणि कथेच्या लेखिका सौ हेमा येणेगुरे. खरं तर ते अभद्र अमरच्या अंगणात आलं होतं. तिथपर्यंत त्याचा अमरच्या शरीराचा वास त्याला येत होता. तो दरवाजाकडे येणार इतक्यात त्या बाळाने जन्म घेतला होता. त्याची जाणीव त्या अभद्राला झाली होती. त्यामुळे तो तेथून निघून परचुरेवाड्याकडे वेगाने निघाला. परचुरेवाड्यात आनंद साजरा होत होता. जिदाई घाबरून वाड्याबाहेर पळाली. ती त्या अभद्राच्या तावडीत सापडली. त्याने तिला वाड्याच्या दारातच फोडून खाल्लं. बाळाचे डोळे अजूनही चमकत होते. शुभदाला हळूहळू शुद्ध येत होती, पण ती बाळाला मागत नव्हती. अरे, सुभाष एक चांगला मुलगा झाला, पण ही दाई अशी पळून का गेली रे? अगं आई, तिला काहीतरी दिसलं असेल, असे म्हणून सुभाष हसू लागला. आई पण हसू लागली. बाबा मात्र घाबरले होते. ते अभद्र जसे वाड्याच्या जवळ आले तसे सुभाषला ते जाणवलं. त्याने पटकन बाळाला आईकडे देऊन तो बाहेर आला. बाहेर वातावरण बदलले होते. काळे ढग जमून आले होते. जोरात हवा वाहत होती. एक तत्सम आभास की आज रात्री एक काहीतरी विपरीत घडणार होतं. अचानक काळे मग काहीतरी काळी छाया घेऊन येत होते. सुभाषने डोळे बंद केले आणि बाहेर काय आहे हे तो मनचक्षूने पाहू लागला.
ते अभद्र दिसले. तो नखशिखांत हादरला. हा इथे कसा? हा तर त्या पडक्या खंडरातील तळघरातील एका भुयारी खोलीतील विवरात राहणारी अमानवीय आहे. मग हे बाहेर कसे आणि इथे कसे? त्याच वेळेला पलीकडच्या गच्चीवर थांबलेला मांत्रिक खदखदा हसत होता. एकतर सुभाषच्या वडिलांनी त्याला मारून गावातून हाकलून दिले होते, पण त्यानंतर सुभाषही त्याच्याकडे गेला नव्हता. त्याला शिकवलेल्या विद्येचा मोबदला तर दिलाच नव्हता, पण दुसऱ्या मांत्रिकाकडून विद्या शिकून घेतल्या होत्या. मांत्रिकाला हे माहीत नव्हतं की सुभाषने सगळ्या विद्या शिकून घेतल्या होत्या. वशीभूत कला पण त्याने शिकली होती. त्याला माहीत होते की या अभद्राला वश करू शकत नाही, पण सुभाषने मांत्रिकाला वश केले. मांत्रिक हळूहळू खाली उतरून आला आणि सुभाषच्या आदेशाची वाट पाहू लागला. सुभाषने मांत्रिकाला अजसनहूचे मंत्र म्हणायला लावले. सुभाषही त्याच्यासोबत म्हणू लागला. तसे ते अभद्र ओरडू लागले. हळूहळू ते शांत झाले, पण त्याला त्या खिंडारापर्यंत नेणं अवघड होतं. मग शेवटी सुभाष आणि मांत्रिकाने त्याला ओढत ओढत वाड्याच्या मागच्या दाराने आत नेऊन तिथल्या तळघरात बंद केलं. सुभाषने तेथेच चूक केली, कारण त्याचं बाळ हे त्याचाच अंश होता. त्याला इथं ठेवणं चुकीचं होतं. तसेच ते बाहेर पडले तर वाड्यातील लोकांना काय करेल आणि बाळात आपले गुणधर्म सोडेल याची जाणीव सुभाषला नव्हती. सुभाषने विचार केला, आज याला इथे ठेवावे आणि दोन दिवसांनी पौर्णिमा येत आहे, त्या दिवशी याची ताकद कमी होईल, तेव्हा रात्री गाडीत घालून घेऊन जाऊ. पण त्या दिवशी काय घडणार आहे हे सुभाषलाही माहीत नव्हते. इकडे वाड्यात शुभदा बाळाला जवळ घ्यायलाही तयार नव्हती. सासू तिच्याकडे बाळ देऊ लागली तर घाबरून, नको, मला माझ्याकडे देऊ नका ते, असं म्हणत ती ओरडायला लागली. हे बाळ मानवी नसून अमानवी आहे, मी डोळ्याने बघितलं आहे. दाईला पण दाई पण दाई पण घाबरून पळाली. ए सुनबाई, काय वेड्यासारखं बोलतेस? अगं गेला अर्धा तास आमच्याकडे आहे ते, किती छान खेळतंय, घे जवळ घे आणि पाजव त्याला. सासूने बाळाला बळजबरीने तिच्याकडे दिले. बाळ आता नॉर्मल वाटत होतं. शुभदाने त्याला पाजायला सुरुवात केली. सासू सासरे बाहेर निघून गेले होते. तेवढ्यात शुभदाच्या उरोजात आग होऊ लागली. ती जोराने किंचाळली, आई ग, आणि बाळ खदखदा हसायला लागलं. शुभदा परत घाबरून बेशुद्ध पडली. बाळ पलंगावरून खाली उतरले आणि उड्या मारून पाळण्यात जाऊन झोपले. पाळणा आपोआप हालू लागला. बाळ शांत झोपी गेले.
शुभदाला जेव्हा जाग आली तेव्हा सकाळ झाली होती. गंगूबाई बाळाला मालिश करत होती. बाळ बोटे चाखत हा हू असे खेळत होते. रात्री जसे बाळ वाटते तसं वाटत नव्हतं. आपल्यासारखे साधारण, डोळेही काळे, छान हसत होते. शुभदा डोळे फाडून त्याच्याकडे पाहत होती. ओ वहिनी साहेब, असं काय डोळे फाडून बघताय? अव पोरगं झालंय तुम्हाला, पण चेहऱ्यावर आनंद दिसत नाही तुमच्या. अव आता चिंता मिटली बघा. या वाड्याला वारीस मिळालाय बघा, नाहीतर तुम्हाला पण सवत आली असती बघा. अव मी माझ्या डोळ्यानं पाहिलंय राधाबाईला सवत आल्यावर रडताना. बघा कसं खुदू खुदू हसतंय बघा आगाऊ. गंगूबाई बडबड करत होत्या. शुभदा मात्र अजूनही बाळाकडे डोळे फाडून बघत होती. अव काय पाहताय, उठा, आवरा लवकर. याला आंघोळ घातली की तुम्हासनी बी घालते बघा आंघोळ. जरा तेल लावून चोळते, वाईस अंग जरा मोकळं होईल. जा तोंड धुवून या. हं. शुभदा बाळाकडे पाहतच आवरत होती. ती स्वच्छ होऊन आली तोपर्यंत बाळाला आंघोळ घालून झाली होती. त्याला पाळण्यातच कपडे बांधून टाकलं. त्याच्या डोळ्यावर झापडं होती. शुभदाला तेल लावून आंघोळ घालून गंगूबाई गेली. त्यानंतर सासू व नवरा तिच्या खोलीत आले. सासूनं तिच्यासाठी गरम गरम बदामाचा शिरा केला होता, तोही तुपातला. तळघरातलं ते अभद्र शांत होतं, कारण त्याला सूर्यप्रकाश सहन होत नसल्याने ते बाहेर येणं शक्य नव्हतं. सुभाषही एकदा त्याला पाहून आला होता. शक्ती नसल्याने तो मलूल होऊन पडला होता. सुभाषला वाटलं इथे बंद केल्याने आणि अजसनहूचे मंत्र म्हटल्यामुळे ते शांत झालं आहे, पण ते चुकीचं होतं. ते अभद्र पाताळातील अंधाऱ्या विवरात राहणारे होते. सूर्यप्रकाशाचा त्याचा संबंध नव्हता. अनादिकालापासून तो पाताळात राहत होता, पण काही लोकांनी आपल्या स्वार्थासाठी अघोरी मांत्रिकाच्या साह्याने त्याला या भूतलावर बोलावलं होतं. याने आतापर्यंत म्हणजे सहा वर्षांपूर्वीपर्यंत त्याने खूप भयानक त्रास दिला होता. तेव्हा केरळातील कोणी व्यंकय्या स्वामी या गुरुजींना बोलावून दहा दिवस पूजा अर्चा करून त्याला गावाबाहेरील पडक्या किल्ल्याच्या खंडरातील तळघरातील एका दगडी विवरात कायमचे बंद केले होते. मग हा बाहेर कसा आला की कोणी त्याला बाहेर बोलावले होते? पण हे चुकीचं झालं होतं. अनेकदा अनेक लोक आपल्या स्वार्थासाठी मागचा पुढचा विचार न करता, होणाऱ्या परिणामांचा विचार न करता किंवा एखाद्याचा बदला घेण्यासाठी कोणत्याही थराला जातात. शेवटी आपला तर जीव गमावतातच, पण नाहक अशा अनेक निष्पाप लोकांचाही बळी देतात. असंच काहीतरी त्या मांत्रिकानं केलं होतं. पुढे त्याला खूप संकटांना सामोरं जावं लागणार होतं.
सुभाष बाळाला पाहून आला तर वाड्याबाहेर व गावात जोरजोरात रडारड चालू होती. काय झालंय म्हणून सुभाष वाड्याबाहेर पाहतो तो समोरचे दृश्य पाहून नखशिखांत हादरला. दाईच्या शरीराच्या चिथड्या चिथड्या झाल्या होत्या. चेहरा लांबवर जाऊन पडला होता. हाडे विखुरली होती. मांस नावालाच शिल्लक होतं. डोक्याकडे पाहिलं तर दाईचे डोळे घाबरलेले आणि विस्फारलेले दिसत होते. जणू तिने भयंकर काहीतरी पाहिलं होतं. तेथेच अमरही थरथरा कापत थांबला होता. त्याला रात्रीचा प्रसंग डोळ्यासमोर दिसत होता. तर तो तोच आहे, त्यानेच केलंय हे. मी रात्री माधव काकाच्या शेतावर एका माणसाला फोडून खाताना पाहिलंय. खूप विचित्र होतं ते. न मानव ना दानव, काहीतरी अभद्र, अमानवीय. चार डोळे, चार हात, असंख्य जिभा, हिरवे डोळे आणि लालबुंद शरीर, मध्यभागी फुटबॉलसारखं शरीर, अंगावर मगरीसारख्या खवल्या, मागे लांब शेपटी, पण दोन पायावर चालत होतं. पाय तर खूपच पसरट, जणू एखाद्या बेडकासारखे, पण आकारानं मोठे. अमर सांगतच होता तेवढ्यात जगद्गुरुजी तेथे आले. परचुरे मालक, ते तेच आहे जे सहा वर्षापूर्वी किल्ल्याच्या खंडरातील तळघरातील एका विवरात गाडले गेलेले अभद्र. कोणीतरी त्याला बाहेर काढले आहे. त्याने काल आठ जणांचा बळी घेतलाय. परत तेच सत्र सुरू झाले आहे. मी केरळच्या व्यंकय्या स्वामींना फोन केला आहे. ते येतीलच, पण आधी आपल्याला शोधलं पाहिजे ते कोठं आहे, की परत किल्ल्यावर गेलं आहे. बाहेर असेल तर रात्री कोणीही घराबाहेर पडायचं नाही. दिवसा ते काही करत नाही. दिवसा त्याची शक्ती कमी पडते, पण रात्री ते भयंकर होतंय. तेव्हा सगळ्यांनी काळजी घ्या. देवाचे जपतप सुरू करा. रात्र होण्यापूर्वी घराभोवती आठवणीने गंगाजल शिंपडा. काळजी घ्या, मी निघतो. सगळे घाबरले, पण आपल्याच घरात ठेवलेल्या सुभाषला मात्र कसलीच भीती वाटत नव्हती. शुभदाने गुरुजींना बोलावले आणि गुरुजींनी सांगितलेले ऐकले आणि लगेच गड्यासोबत आपल्या मुलींना मामाच्या गावी पाठवून दिले होते. सुभाषनेही अडवले नाही. शुभदाला राहून राहून वाटत होते की काहीतरी भयंकर घडणार आहे, पण तिला हे माहीत नव्हतं की आपल्याच घरात ते अभद्र आहे. सुभाष मात्र आपल्या शक्तीवर अतिअभिमान शा करत शांत होता. जगद्गुरुजींनी व्यंकय्या स्वामींना फोन करून सगळं सांगितलं होतं, पण त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे त्यांनी आपल्या शिष्याला म्हणजेच रंगय्या स्वामींना पाठवलं होतं.
तसं पाहिलं तर हाळी गाव अतिशय छान व सुंदर असं नदी किनाऱ्यावर वसलेलं गाव होतं. नदीच्या काठावरचे मन महादेवाचे छानसं मंदिर, नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावर थोडेसे दूरवर बैठा किल्ला किंवा भुईकोट किल्ला, पण सध्या भग्न अवस्थेत असलेला खंडहर बनलेला होता. तेथेच या अभद्राला डांबून ठेवलं होतं. पण आज ते परचुरेच्या वाड्यात आलं होतं. परचुरेंचा वाडा हा दीडशे वर्ष जुना होता. बाहेरून संपूर्ण दगडी बांधकाम तर आतून शिसवी लाकडाचं काम. जसे जुन्या काळच्या पेशव्यांचे वाडे असतात तसेच आतल्या भिंती सोडल्या तर सगळीकडे लाकडी काम केलेलं होतं. रंगय्या स्वामी येईपर्यंत जगद्गुरुजींनी सगळ्या स्त्री पुरुषांना घेऊन सहस्रनाम जप सुरू केला होता. रुद्रनाम जप, कारक जप, अघोर मंत्र, गायत्री मंत्र, अजसनहूचे मंत्र, हनुमान चालिसाचे पठण असे अनेक मंत्र जपतप चालू होते. या गोष्टीचा त्या अभद्राबरोबर सुभाष आणि बाळालाही त्रास होऊ लागला. कारण सुभाषमध्ये कमी पण बाळात खूप अंश अमानवी होते. रात्री याचा त्रास कमी व्हावा म्हणून पूजा करणे जरुरीचे होते. पण सर्व लोक मंदिरात थांबणे शक्य नव्हते. ज्या घराला गंगाजलाचे कुंपण केलेले नसे तिथल्या घरचे लोक रात्री गायब होऊ लागले. पण त्यांचे अर्धवट शरीर व हाडे आता कोठेही सापडत नव्हते. पण परचुरेच्या तळघरात वाढत होते. वाड्यात एक अजीब असा घाणेरडा वास पसरला होता. कोणी काही म्हणत नसले तरी नाकाला कापड लावून फिरत होते. शुभदाला आणि तिचे सासू सासरे व नवरा यांनाही जाणवत होते. त्या दिवशी दुपारी सगळे आराम करत असताना सुभाष तळघराकडे जाताना दिसला. शुभदा हळूहळू आवाज न करता मागे मागे गेली. आतले दृश्य पाहून घाबरली. ती परत वळणार इतक्यात तिला वरून खाली येणारी पावले वाजली. ती तेथेच अंधारात लपली. कोण आला आहे म्हणून पाहू लागली तर सासूबाई खाली येत होत्या. सासूबाई तळघरात गेल्यावर शुभदा परत आत वाकून पाहू लागली. सुभाष, अगाई तू इथे कशाला आलीस? येथे ते अभद्र आहे. बाळ जन्मले त्या रात्री हे येथे आले आहे. दाईला व गावातल्या लोकांना यानेच खाल्लंय. तुला माहीत आहे का? तुझ्या मांत्रिकाकडून मला मागून घेतलंस. त्यानेच बाबांचा बदला घेण्यासाठी मी मुलगा मागितल्यावर याचा अंश शुभदाच्या व माझ्या पोटी पाठविला. म्हणून हे अभद्र आपल्या बाळाला पाहण्यासाठी व नेण्यासाठी येथे आला आहे. पण मी ते होऊ देणार नाही. मी मांत्रिकाला वश केलंय आणि त्याच्या साह्यानं या अभद्राला अजसनहूचे मंत्र म्हणून काबूत केलंय. उद्या पौर्णिमा आहे. याची शक्ती रात्री पण कमी असेल तेव्हा याला किल्ल्याच्या खंडरातील तळघरातील त्या विवरात मी सोडून येईल आणि त्याचे तोंड कायमचे बंद करीन. शुभदा ते ऐकून तर लटलट कापायला लागली.
तसेच तिला प्रचंड रागही आला होता. एकतर आपले अमानवी अंश असलेला माणसासोबत लग्न लावून दिले आणि एवढेच नाही तर त्याच्याकडून मुलंही जन्माला घातली. आपल्या सासूने मुलाच्या हव्यासापोटी चुकीचा मार्ग निवडला आणि तसल्या मुलाला जन्म दिला. आता नातवाच्या हव्यासापोटी मुलाला हाताशी धरून परत चुकीचा मार्ग निवडला. पण हा अतिशय धोकादायक होता, जो सर्वांच्या जीवावर बेतणारा होता. शुभदा तेथून लागलीच बाहेर पडली. ओली बाळ बाळंतीण बाहेर जाऊ देणार नाहीत म्हणून तोंडावर कापड बांधून व डोक्यावरून शाल लपेटून मागच्या दारानं मंदिराकडे गेली. तिने तळघरात जे पाहिलं होतं आणि ऐकलं ते जगद्गुरुजींना सांगितलं. होय बेटा, मला माहीत आहे सगळं. त्यातूनच कसा मार्ग काढायचा याचा विचार करत होतो. पण तुझ्या नवऱ्यानं त्याला वाड्यात नेऊन खूप चुकीचं केलं आहे. तो तेथून जाणारच नाही, कारण त्याचा अंश असलेले त्याचे बाळ तिथे असेपर्यंत. माफ कर शुभदा, पण हे बाळ तुझे नाही. तो पूर्णतः त्याचे आहे, जे पुढे जाऊन याच्यासारखेच वागणार आहे. त्याचा मोह तुला सोडावा लागणार. मान्य आहे की त्याला तू जन्म दिला आहेस, पण असं कसं सोडणार? तुला ते करावंच लागेल, दुसरा पर्याय नाही. तुझ्या मुलीत त्याचा वा सुभाषच्या अमानवी घटकांचा अंश नाही. बरं केलंस त्यांना इथून बाहेर काढलंस. आता परचुरे साहेबांनाही काही कारणास्तव येथून दूर पाठव. पण तुला थांबावं लागेल. या बाळाला मुक्ती तुलाच द्यावी द्यायची आहे. ते अभद्र तुला काही करणार नाही, कारण तू त्याच्या बाळाची आई आहेस. नाही गुरुजी, मीच माझ्या मुलाला कसं ठार मारू? त्यापेक्षा मीच मेलेली बरी. तू मेलीस तर सुटशील, पण बाळ गेलं तर हे गाव सुटेल. आता तू घरी जा, मी म्हटल्याप्रमाणे कर. परचुरे साहेबांना लांब कोठेतरी पाठव. लवकरच रंगय्या स्वामी येतील, तेव्हा सगळं निपटेल. यात किती नाते टिकतील आणि किती दम तोडतील ते देवच जाणो, पण तुला खंबीर व्हावंच लागेल. तुझ्या घरासाठी, घराण्यासाठी, मुलींसाठी. शुभदा मान हलवून घरी आली, पण तिच्या डोळ्यातील पाणी थांबत नव्हतं. नऊ महिने आपल्या पोटात वाढवलेल्या आपल्या पोटच्या गोळ्याला कोणत्या आईला मारावं वाटेल? पण शुभदाला ते करावं लागणार होतं. दुसऱ्या दिवशी वाड्याच्या अंगणात तळघराकडे जाणाऱ्या वाटेवर शुभदाच्या सासूचे प्रेत पडलेले दिसलं. त्याचीही तीच अवस्था झाली होती जी इतर सगळ्या मेलेल्या लोकांची झाली होती. पोलीस येऊन बयानामा लिहून जायचे, पण निष्पन्न काहीच नाही. सुभाष मात्र खूप चिडला. तो जंगलात जाऊन कसल्या तरी पूजा करू लागला. त्याच वेळेला शुभदाने सासऱ्यांना सांगितले होते, त्यांच्या या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. म्हणून मग शुभदाने त्या अभद्राला सासऱ्यांना दाखविले व जगद्गुरुजींना काय सांगितले ते सांगितलं. शुभदाचे सासरे त्याच दिवशी तीर्थयात्रेला निघून गेले. क्रमशः. धन्यवाद मित्रांनो. काय होणार असेल पुढील भागात? शुभदा देऊ शकेल का त्या संकटाला तोंड? ऐकूया मंगळवारी रात्री आठ वाजता. तोपर्यंत आपण आपली काळजी घ्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, नाहीतर हे अभद्र तुमच्या दारातही येऊन टपकेल बरं. सो तोपर्यंत काळजी घ्या. Stay healthy, stay happy, stay tuned. Bye.